तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. Ambernath Jai Hind cooperative bank.
Ambernath पूर्व MIDC परिसरात राजस्थानी क्षत्रिय सिरवी समाजाची आराध्य दैवत आई माताजी यांच्या भव्य मंदिरात जल्लोषात आई माताजी यांचा अवतरण दिवस साजरा करण्यात आलाय. दरवर्षीप्रमाणेच यंदाही परंपरेनुसार आई माताजी यांचा अवतरण दिवस सिरवी समाजाने एकत्र येऊन अगदी आनंदाने आणि जल्लोषाने साजरा केला. या निमित्ताने महिला, पुरुष आणि तरुण तरुणी पारंपरिक वेशभूषेत उपस्थिती लावली होती. या निमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये महिला, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक यांनी पारंपरिक पोशाखात सजून धजून उपस्थिती लावली होती. आई माताजी यांच्या मंदिराला फुलांची आकर्षकरित्या सजावटही करण्यात आली होती. आई माताजी यांचा अवतार झाला असल्याची मान्यता राजस्थानी सिरवी समाजाची आहे.
ये हर साल की भांति इस साल भी 609वीं वर्षगांठ है. ये 609वीं वर्षगांठ के उपलक्ष्य में हमारी समाज एकत्रित होके ये कार्यक्रम हर साल बीज मई बीज के दिन करती है और हर साल ये मनोरंजन सालों साल परमानेंट रहता है, जिसमें समाज एकत्रित होती है और एकजुट का एक प्रतीक है, जिसे स्नेह मिलन होता है और समाज एकजुट और एक सद्भावना की और समानता का कारक है. इसमें हम एकत्रित होके सुबह माँ आरती होती है, फिर आरती के बाद में भोजन प्रसाद लिया जाता है, जिसमें समाज एकत्रित होकर कुछ बोलिया चढ़ावा करके भोजन प्रसाद लेके ये कार्य का समापन किया जाता है. 600 ये अपना इधर है, अपना अमरनाथ में ये 9वां साल है और ये 609वीं वर्षगांठ है आई माता जी की.
बोलो आई माता की जय. ये माता जी हमारे आर्य देवी हैं, तो हर साल इसका भाद्र बीज के अवसर पर हम मनाया जाता है. समाज एकत्रित होती है और हमारा समय मिलन होता है और माता जी की आराधना करते हैं. व्यवसाय बंद रखते हैं हम लोग और एकत्रित होके माता जी का गुण गाते हैं हम लोग और गुण गाने के बाद फिर शाम को हम घर पे जाते हैं. बोलो आई माता की जय. इसमें माता जी की हजारों की, लाखों की बोलियाँ भी लगती हैं और अपने श्रद्धा भाव से लोग बोलियाँ बोलते हैं और माता जी का गुण गाते हैं बस.
दरम्यान यावेळी सिरवी समाजाचे बांधव एकत्र येत आई माताजी यांची मोठ्या श्रद्धेने पूजा केली. तर यावेळी महिलांनी जल्लोष साजरा करत आई माताजीचे आभार मानून सिरवी समाजाला शुभेच्छा दिल्या.
जी, ये भादवी सुद बीज 1472 में श्री आई माता जी का निर्माण हुआ. इनका प्रथम निर्माण वहाँ पे हुआ, तब से इनका जन्मदिन मनाया जाता है. इस दिन हम ये भी साल साल में भादवी सुद एक बार आता है. इस दिन पूरे सिरवी समाज की महिलाएं, जेंट्स सब एकत्रित होकर भाग लेती है। सभी व्यवसाय बंद रहते हैं। इस दिन बहुत ज़ोरों से ये आई माता का जन्मदिन जैसा ये शुभ अवसर मनाया जाता है। इस दिन बड़ी बड़ी बोलियाँ होती है, बच्चों का नृत्य होता है और काफ़ी सारे लोग संख्या में एकत्रित होकर भजन कार्यक्रम संध्या करते हैं और बहुत ही अच्छे से ये पर्व ऑल ओवर इंडिया में मनाया जाता है सिरवी समाज का।
आज भादवी बीज है। आज के दिन हमारे श्री माता जी का जन्म हुआ था। इस दिन को हम बड़े उल्लास से मनाते हैं। आज रा दिवस में हैंग दुकानों, हैंग व्यवसाय बंद करे ने वडेर में आवो, जीमण रखो, भजन रखो, हैंग भजन, नाच, कीर्तन हैंग करो ने माताजी रो ओ दिवस मनावो। धन्यवाद।
बोलो आई मात की। हे आमचं अंबरनाथ सिरवी महिला मंडळ आहे. यामध्ये आम्ही सगळे एक महिला मंडळ असतो, ते आम्ही सगळे मिळून एक सेवा करतो वडेरची. आणि हे सगळ्या इंडियामध्ये जितके बी मंदिर आहे त्यामध्ये सगळे असे महिला मंडळ असतात, ते सेवा करतात, भजन संध्या वगैरे सगळे करतात आणि आम्ही खूप आनंद आणि खुशीने हे सण साजरा करतो. आम्हाला खूप उत्सव असतो या दिवसाचा आणि आम्ही खूप म्हणजे खूप म्हणजे खूप असं उत्साहित असतो या सणासाठी. धन्यवाद. देखो, अच्छा आया तो रखो नहीं. ये हमारा सिरवी समाज का मंडल है, हम सभी सेवा करते हैं।
इस दिन हमारा आई माता का जन्म हुआ था, तो हम सभी का महिला मंडल कमेटी सेवा करते हैं सबकी।
सभी को, सिरवी समाज को भादवी सुद बीज की हार्दिक शुभकामनाएं। और हम इस दिन बहुत नृत्य, डांस वगैरह करते हैं, बच्चों का आनंद लेते हैं,
सब मजा आनंद लेते हैं।
और बहुत ऐसे खुशी से इस दिन का हमें
बहुत गर्व होता है। वो दिन आता है तभी हमारा बहुत गर्व होता है,
हमारा बहुत खुशी मिलती है। जैसे हम सभी
जय आई जी
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर। साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.